नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बघा अशा पद्धतीने साडीपासून खूप सुंदर अशी थ्री पॉकेटवाली purse, जी की तुम्ही स्वतः वापरू शकता, बनवून विक्री पण करू शकता आणि वयस्कर महिलांसाठी पण खूप बेस्ट असं ऑप्शन आहे. आणि मी माहेरी आलेली आहे तरी पण इथं पण मी माझं काम चालूच ठेवलं, बंद नाही ठेवलं. म्हटलं चला ही मम्मीसाठी तर बनवायचीच होती, तर तुमच्यासाठी पण हा व्हिडिओ नक्कीच शेअर करूया. तर तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी बघा मी इथे सर्वात खाली अस्तरसाठी एक साडीचा कपडा टाकून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर एक गोणी आहे ती पण इथे टाकून घेतलेली आहे. आता गोणीचं माप सांगते अगोदर किती घेतलेलं आहे ते. तर बघा इथे मी एकतीस इंच लांबी घेतलेली आहे आणि रुंदी घेतलेली आहे सतरा इंच. ठीक आहे, तर सतरा बाय एकतीस इंचाचा हा एक सिंगल आयताकृती पीस आहे आणि त्याचबरोबर पुन्हा मी इथे एक साडीचा कपडा आहे तो टाकून घेत आहे. उलटा सुईचा अगोदर बघून घ्यायचं. तर अशा पद्धतीने कापडाची राईट साईड आहे ती वरच्या साईडने ठेवून घ्यायची, व्यवस्थित अगोदर बघून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला यावरती तिरपे तिरपे टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायची. तर चला मी क्विल्ट करते आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या संपूर्ण कापडावरती तिरपे तिरपे टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली. बघा अस्तरच्या साईडने पण मी साडीचाच कपडा वापरलेला आहे. आता मॅचिंग दोरा वापरल्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दिसत नाही. आता क्विल्टिंग करून याचं फायनल माप किती राहिलेलं आहे ते एकदा तुम्हाला मोजून दाखवते. तर बघा सतराच इंच याची रुंदी आहे आणि लांबी आहे आपली एकतीस इंच. आता लांबीनुसार आपल्याला इकडनं अडीच ते तीन इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे. तर मी इथे तीन इंच खाली एक मार्क करून घेते. तर इकडनं पण मी तीन इंचावरती मार्क करून घेत आहे आणि इथे आपल्याला अशा पद्धतीने एक लाईन आहे ती ड्रॉ करून घ्यायची, कारण की ते आपण वरती झिपर पॉकेट बनवणार आहोत त्यासाठी. आणि जशी मार्किंग केलेली आहे तशीच आपण याची कटिंग पण करून घेऊया. तर मी इथे एक जड वस्तू ठेवली म्हणजे ते कपडा पडू नये, सरकू नये यासाठी. आणि इथे सतरा इंचाची झीप घेतलेली आहे, तुम्हाला मी स्क्रीनवरती पण मापं दिलेली आहेत आणि व्हॉइसवर देऊन पण सांगत आहे. आणि त्याचबरोबर बघा झीपची जी राईट साईड आहे ना ती बरोबर आपण कापडाच्या बाजूने ठेवून घेतलेली आहे या पद्धतीने. आणि अशा प्रकारे ही झीप स्टिच करून झाल्याच्या नंतर यावरती आपल्याला दाबटीप पण देऊन घ्यायची आहे या पद्धतीने. मला बऱ्याच वेळेस कमेंटमध्ये येतं की झीप लावताना हळू दाखवा, सावकाश दाखवा, म्हणजे मी दाखवतच असते पण तरी पण ह्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं आहे. आणि बघा एक्स्ट्राची झीप मी कट केली. आता वरचा जो पार्ट होता तीन इंच कट केलेला तो पण आपल्याला झीपच्या दुसऱ्या साईडने आहे तो अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. आणि मध्ये जर रनर येत असेल तर तुम्ही ते मागे पुढे ओढून घेऊ शकता. आणि इकडनं पण आपल्याला या झीपवरती दाबटीप देऊन घ्यायची आहे या पद्धतीने.
तर बघा किती झटपट अशी आपली ही जी झीप आहे ती लावून झालेली आहे. आता यानंतर आपल्याला लांबीनुसार हा जो कपडा आहे तो फोल्ड करून घ्यायचा आहे बघा. आणि इकडनं मी अगोदर टाचणी लावून घेते, म्हणजे कटिंग करताना आपला हा जो कपडा आहे तो इकडे तिकडे सरकू नये यासाठी. आणि बघा कडेपासून आपल्याला इथे अडीच इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे आणि जिकडनं फोल्ड बाजू आहे तिकडनं आपण दोन इंचावरती मार्क करून घेत आहोत. म्हणजे अडीच बाय दोन इंचाचा आपण इथे अशा पद्धतीने चौकोन आहे तो ड्रॉ करून घेत आहोत. आणि जशी मार्किंग केलेली आहे तशीच आपल्याला याची कटिंग पण करून घ्यायची आहे. आणि टाचणी लावलेली आहे ती पण मी काढून टाकते. आणि बघा ओपन केल्याच्या नंतर अशा पद्धतीने दिसतोय. तर मैत्रिणींनो, पॉकेटला अस्तर लावण्यासाठी मी पुन्हा इथे अशा पद्धतीने दोन्ही साईडने साडीचा कपडा आणि मध्यभागी एक कापडी शॉपिंग बॅग घालून यावरती तिरपे तिरपे टिपा मारून क्विल्टिंगच करून घेतलेली आहे. तुम्ही फक्त साडीचा कपडा घेतला तरी पण चालेल, पण थोडंसं कडक होण्यासाठी मी इथे अशा पद्धतीने क्विल्टिंग करून घेतलेली आहे. आणि बघा जिथे आपण झीप लावली बरोबर तिथे आपल्याला अशा पद्धतीने हा जो अस्तरचा कपडा आहे तो ठेवून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला ही अशा पद्धतीने चारही बाजूने स्टिच करून घ्यायचा आहे. बरोबर आपण जिथून हा जो बेसचा कट दिलेला आहे ना इथपर्यंत. तर अस्तरच्या कापडाला तुम्ही फक्त साडीचा डबल कपडा घेतला तरी पण चालतोय, किंवा मग माझ्यासारखीच कापडी शॉपिंग बॅग वगैरे घातली तर थोडीशी कडकपणा किंवा मजबूती येते, तर तुम्ही असंही ट्राय करू शकता. आणि बघा या पद्धतीने मी अगोदर वरच्या साईडने कडेच्या साईडने स्टिच केल्यानंतर पुन्हा इकडच्या कडेची बाजू आहे ती स्टिच करून घेत आहे, म्हणजे व्यवस्थित आपलं जे अस्तर आहे ते कडक असं दिसेल किंवा स्ट्रेट राहील यासाठी. आणि त्यानंतर आपल्याला एक्स्ट्राचं जे अस्तर आहे ना ते पण कट करून घ्यायचं आहे. बघा तिन्ही साईडने एक्स्ट्राचं अस्तर कट करून घेतलं आणि बॉटमच्या साईडने आपल्याला ते अशा पद्धतीने आतील बाजूने कट करून घ्यायचं आहे. आता यानंतर याच्या समोरच्या साईडने पण आपल्याला एक आतल्या बा बाजूने एक पॉकेट आहे ते लावून घ्यायचं आहे. त्यानंतर मैत्रिणींनो पुन्हा आतील पॉकेटला अस्तर पॉकेट बनवण्यासाठी मी इथे पुन्हा मध्यभागी गोणी ठेवून घेतलेली आहे आणि खालून वरून साडीचा कपडा ठेवून यावरती पण उभे उभे टिपा मारून क्विल्टिंग केलेले आहे. आणि हे जे वाढव ठेवलेले आहे हे आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचे आहे, पण तुम्हाला माप सांगण्यासाठी मी इथे ठेवलेलं आहे. तर बघा उंची घेतलेली आहे मी इथे अकरा इंच आणि लांबी घेतलेली आहे बारा इंच. तर बारा बाय अकरा इंचाचा हा एक चौकोनी पीस घेतलेला आहे आणि याचा जो वाढव ठेवलेला आहे पार्ट तो आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. तर अस्तरचाच कपडा मी इथे वाढव ठेवलेला होता आणि तोच आपण ही चारही बाजूनी फोल्ड करून घेत आहोत, म्हणजे जे धागे वगैरे कोणते बाहेर निघणार नाही आपल्या या कापडाचे. अशा पद्धतीने तुम्ही सिंगल फोल्ड करून घेतलं तरी चालेल, डबल फोल्ड करण्याची काही गरज नाही, कारण की ते आतील साईडनेच जाणार आहे. फक्त थ्रेड दिसू नये यासाठी आपण ही फोल्ड करून घेतलेली आहे. आता जिकडनं बारा इंच लांबी आहे आपली बघा त्या साईडने आपल्याला एक इंच खाली अशा पद्धतीने मार्क करून घ्यायचा आहे आणि ते आपल्याला बरोबर बारा इंचाची झीप लागणार आहे. तर या पद्धतीने मी मार्किंग केली, पुन्हा पट्टीने स्ट्रेट आहे की नाही ते चेक केलं आणि जशी मार्किंग केली तसा हा भाग कट करून घेतला. आणि त्यानंतर इथे आपण बघा बारा इंचाची झीप घेतली, त्यामध्ये रनर पण मी ऑलरेडीच वाहून घेतलेला आहे आणि रनरवाली साईड मी बघा राईट साईडने ठेवून घेतली. या पद्धतीने स्टिच केलं. पुन्हा या झीपवरती आपण दाबटीप देऊन घेऊया.
आणि जो एक इंच कट केलेला पार्ट होता तो आपण झिपच्या दुसऱ्या साईडने अशा पद्धतीने स्टिच करून घेतला. इकडनं पण आपण ह्या पार्टवरती दाबटीप देऊन घेऊया. तर अशा पद्धतीने आपली ही झीप आहे ती स्टिच करून झालेली आहे. आता यानंतर आपल्याला हा जो कपडा आहे त्याच्या आतील साईडने बघा अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. जिकडनं बॉटमचा बेस आहे तिकडनं साधारणतः अर्धा इंच वरती राहील अशा पद्धतीनेच आपण हे जे आतील पॉकेट आहे ते स्टिच करून घेऊया. आणि बघा म्हणजे वरतून जितकं अंतर खाली राहील एक दीड इंच, मी काय मोजलं नाही ते, पण बॉटमपासून जो बॉटमचा बेस आहे बघा हा इथून आपण अर्धा इंच वर घेतलं आहे लावून अशा पद्धतीने हे चारही बाग बाजूने स्टिच करून घेत आहे. आणि खूप मोठ्या साईजमध्ये हे पॉकेट आपलं तयार होतं. आणि जिथे झीप आहे तिथे मी लॉकची टीप देऊन घेतली. आणि बघा ओपन केल्याच्या नंतर पॉकेट दाखवते तुम्हाला किती मोठा आहे. बघा माझा इथपर्यंत हात जातोय, एवढ्या मोठ्या साईजमध्ये झालेला आहे. त्यानंतर मैत्रिणींनो बेल्टसाठी मी इथे गोणी आहे ती कट करून घेतलेली आहे. आता तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग बेल्टची लांबी कमी जास्त करू शकता. मी इथे घेतलेला आहे सव्वीस इंच लांबीचा आणि याची रुंदी घेतलेली आहे एक इंच. आणि त्याचबरोबर पुन्हा ह्या साडीचाच कपडा घेतलेला आहे दोन बेल्टसाठी. आणि अशा पद्धतीने आपल्याला हे दोनही बेल्ट आहेत ते स्टिच करून घ्यायचे आहे या पद्धतीने. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी हे दोनही बेल्ट आहेत ते स्टिच करून घेतलेले आहे. बघा दोन्ही साईडने याला टिपा मारून घेतलेले आहे. आता यानंतर आपल्याला बघा हा एक पार्ट घ्यायचा आणि इकडच्या आपल्याला कडेपासून चार इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे बेल्ट लावण्यासाठी. तर बघा कडेपासून चार इंचावरती मी मार्क केलं दोन्ही साईडने आणि याच्या पुढेच आपण हा बेल्ट आहे तो ठेवून घेतला, टाचणी लावून घेतली म्हणजे आपल्याला बेल्ट स्टिच करायला बरं पडेल. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने कडेपासून चार इंचावरती मार्क केलं, तिथून पुढे आपण हा बेल्ट आहे तो ठेवून घेतला आणि इथे पण आपण अगोदर टाचणी लावून घेऊया. आणि बेल्ट स्टिच करण्याच्या अगोदर ते समोरासमोर आहेत की नाही ते अशा पद्धतीने चेक करून बघायचे, मागे पुढे असेल तर ते तुम्ही या स्टेजला करेक्ट करून घेऊ शकता. आणि बघा जशी टाचणी लावली तसेच आपण हा बेल्ट स्टिच करून घेऊया. आणि बेल्टवरती इथे पण मी लॉकची टीप देऊन घेत आहे आणि इकडच्या साईडने पण म्हणजे मशीन मागे पुढे करत लॉकची टीप दिली, जेणेकरून आपला जो बेल्ट आहे तो मजबूत राहावा, टिकाऊ राहावा यासाठी. तर अशा पद्धतीने दोन्ही बेल्ट आहेत ते आपले स्टिच करून झालेले आहेत. ठीक आहे, या पद्धतीने. आता यानंतर आपल्याला इथे सतरा इंचाची झीप घ्यायची आहे, पण थोडीशी वाढव घ्यायची आहे, कारण की रनर वावायला आपल्याला झीप थोडीशी वाढव पाहिजे असते त्यासाठी. आणि जसा बेल्ट स्टिच केला सेम त्यावरतीच आपल्याला जी झीपचा पार्ट आहे तो ठेवून घ्यायचा आहे. आणि स्टिच करून घेतल्याच्या नंतर बघा यावरती अशा पद्धतीने दाबटीप देऊन घ्यायची आहे. आणि ही दाबटीप देताना आपली बेल्टवरती पण दाबटीप येणार आहे, बेल्टवरती येणार आहे आणि बेल्टवरती पण आपली दाबटीप येणार आहे. तर इथे पण आपल्याला खूप साऱ्या दाटटिपा देऊन घ्यायच्या आहेत, म्हणजे बेल्ट आपला मजबूत राहावा यासाठी. तर बघा मी किती दाट टिपा देऊन घेतलेल्या आहेत आणि याच्यामध्ये अजिबात कंजूशी करायची नाही, कारण की बेल्टची मजबूती म्हणजे बॅगची मजबूती आपल्या बेल्टवरतीच असते, त्यामुळे शक्य होईल तितक्या तुम्ही इथे बेल्टवरती दाट टिपा आहेत त्या देऊन घ्यायच्या. तर इकडच्या साईडने अशा पद्धतीने दाबटीप देऊन झाल्याच्या नंतर झिपचा दुसरा पार्ट आहे तो बघा आपल्याला या दुसऱ्या बाजूने आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे या पद्धतीने.
आणि त्यानंतर ही झीप आहे ती आपल्याला या प्रकारे ओपन करून घ्यायची आहे आणि इकडच्या बाजूने पण आपल्याला झीपवरती दाबटीप देऊन घ्यायची आहे. आणि त्यासाठीच मी याच्यामध्ये अजून रनर नव्हतं ओवलेलं, कारण की आपल्याला दाबटीप द्यायला सोपं जावं यासाठीच मी इथे नंतर रनर वळून घेणार आहे. आणि त्यामुळे झीप आहे ती आपण एक्स्ट्राची घेतलेली आहे. आणि इकडनं पण बघा बेल्टवरती मी खूप सारी मशीन मागे पुढे करत लॉकच्या टिपा म्हणा किंवा दाट टिपा देऊन घेतलेल्या आहेत. आणि अशा पद्धतीने आपली झीप स्टिच झाली. आता त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये रनर पण वळून घ्यायचा आहे. तुम्ही दोन्ही साईडने रनर ओवून घेऊ शकता किंवा एकच रनर ओवून घेतलं तरी पण चालेल, पण मी एक या साईडने आणि एक या साईडने ओवून घेते. तर अशा प्रकारे मैत्रिणी बघा मी इकडच्या साईडने पण एक रनर ओवून घेतलेला आहे बघा या पद्धतीने, आणि एक या साईडने. आता एक्स्ट्राची जी काही झीप असेल ना ती आपण या स्टेजला कट करून घेऊया. आणि इकडच्या साईडने पण थोडी एक्स्ट्राची झीप कट केली. त्यानंतर आपल्याला ही जी बॅग आहे ती रॉंग साईडला टर्न करून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि बघा गोणीमुळे किती कडकपणा आलेला आहे तिच्यामध्ये. आणि त्यानंतर आपल्याला हे दोन्ही कडेने बघा झीप बरोबर झीप जी आहे ती बरोबर सेंटरला पकडायची आणि दोन्ही साईडने आपल्याला इथे स्टिच करून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून शहरातून बघता तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मलाही कळेल माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे. तर बघा दुसऱ्या साईडने पण आपण अशा पद्धतीने स्टिच करून घेतला. तर त्यानंतर बॉटमचा बेस आहे तो अशा पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने या बॉटमचे जे बेस होता तो पण मी स्टिच करून घेतलेला आहे बघा. आणि यावरती पुन्हा मशीन मागे पुढे करत खूप सारे लॉकचे टिपा पण दिलेले आहेत आणि हा जो बेस आहे तो आपला स्टिच करून झालेला आहे. आता यानंतर आपल्याला ही झीप ओपन करून घ्यायची आणि ही बॅग आहे ती राईट साईडला टर्न करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने आपली ही जी बॅग आहे ना ती लवकर पण बनवून तयार होते आणि वर्षानुवर्ष टिकते, कारण की आपण याच्यामध्ये गोणी पण घातलेली आहे आणि जास्तीच्या टिपा मारल्यामुळे ती खूप दिवस टिकते. तुम्ही एकदा नक्की वापरून बघा आणि मी खात्रीशीर सांगते खूप दिवस टिकते. तर बघा या पद्धतीने आपण ही जी बॅग आहे ती राईट साईडला टर्न करून घेतलेली आहे. आणि बघा आतमधला स्पेस खूप मोठा असा स्पेस आहे आतमध्ये, बघा तुम्हाला दिसतच असेल. त्यानंतर आपण इथे एक झिपर पॉकेट पण दिलेले आहे आणि हे पण खूप मोठं पॉकेट आहे. याच्यामध्ये तुम्ही मोबाईल ठेवू शकता, वॉलेट ठेवू शकता, काही कॅश वगैरे पण ठेवू शकता. अशा पद्धतीचं आपलं हे झिपर पॉकेट आहे. आणि वरच्या साईडने पण आपण एक खूप सुंदर असं एक पॉकेट दिलेलं आहे आणि हे पण खूप मोठं असं पॉकेट आहे आणि खूप सुंदर अशी आपली ही जी बॅग आहे ती बनवून तयार झालेली आहे. बघा या पद्धतीने अगदी रेडीमेड स्टाईल, असं वाटतच नाही की आपण ही घरी स्टिच केली आहे, तेही फक्त साडीपासून. बघा किती सुंदर दिसते. आता हिचं शिवून तयार माप किती राहिलेलं आहे फायनल ते एकदा मोजून दाखवते. तर बघा साडेपंधरा इंच याची रुंदी राहिलेली आहे आणि उंची आहे बारा इंच आणि बॉटमचा बेस आहे हा आहे आपला खूप थिक असा बॉटमचा बेस झालेला आहे बघा.
साडेपाच इंचाचा आपला हा बॉटम आहे आणि या पद्धतीने दिसत आहे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो, तुम्ही शोल्डरला पण कॅरी करू शकता, स्वतःसाठी बनवू शकता, तुमच्या मम्मीसाठी, वयस्कर महिलांसाठी तर खूप बेस्ट असा ऑप्शन आहे. आणि याला आपण थ्री पॉकेट दिलेली आहे. तुम्ही रेडीमेड घ्यायला गेलात ते जास्त दिवस टिकत नाही, त्या मानाने अशा पद्धतीने जर बनवून ठेवलं ना, हे वर्षानुवर्ष टिकतं. आणि खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला याची कटिंग आणि स्टिचिंग दाखवली आहे दाखवलेली आहे. तर प्लीज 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 आवडली असेल पद्धत तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. Bye bye.